शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक होऊन दोन महिन्यापेक्षा अधिक काळ लोटलेला आहे. विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात असल्यामुळे इच्छुक मंडळींची संख्या वाढलेली आहे. महायुती, महाविकास आघाडी असा दुरंगी सामना जुन्नर तालुक्यामध्ये सध्या जरी पाहायला मिळत असला तरी दोन्हीकडेही इच्छुकांची संख्या आपल्याला पाहायला मिळते. प्रामुख्याने महाविकास आघाडीकडे इच्छुकांची संख्या जास्त आहे. महायुतीकडे विद्यमान आमदार अतुल बेनके, माजी आमदार शरद सोनवणे, भाजप नेते आशाताई बुचके हे तीन उमेदवार प्रामुख्याने आपल्याला दिसत आहेत. परंतु महाविकास आघाडीकडे इच्छुकांची संख्या जास्त दिसते. यामध्ये विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, त्याचबरोबर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाचे तालुका अध्यक्ष तुषार थोरात, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य मोहित ढमाले, अंकुश आमले, शरद लेंडे, त्याचबरोबर अनंतराव चौगुले आणि शिवसेनेकडनं माऊली खंडागळे, माजी आमदार बाळासाहेब दांगट, संभाजी तांबे, नारायणगावचे माजी सरपंच बाबू भटे असे अनेक नाव आहेत. आपल्यासोबत शिरोलीचे युवक आहेत. शिरोली बुद्रुक म्हणजे शेरकरांच्या गावचे. त्यांना काय वाटतंय, या तालुक्याला आमदार कोण हवा, आपण जाणून घेऊया. मित्र, काय सांगशील? लोकसभेला आपण पाहिलं शरद पवार साहेबांची क्रेज चालली, त्याचबरोबर उद्धव साहेबांनाही लोकांनी ऍक्सेप्ट केलं, भाजपवर असलेली नाराजी मतदारांनी दाखवली. जुन्नर विधानसभेला काय चित्र पाहायला मिळेल? लोकसभेला आपल्या तालुक्यातून कोल्हेंना मतदान जास्त मिळालं आणि कोल्हे प्रचंड मतांनी विजयी झाले. विधानसभेला काय चित्र पाहायला मिळेल?
विधानसभेला असं चित्र बघायला भेटणार आहे की सत्यशील दादांशिवाय या तालुक्याला पर्यायच नाही. प्रत्येकाला आपण निवडून दिलं दरवेळेस, प्रत्येक वेळा म्हणजे प्रत्येकाला एक एक चान्स दिला, पण त्याच्यामध्ये तालुक्याचा बऱ्यापैकी विकास झालेला नाही. सत्यशील दादांना उमेदवारी भेटली तर दादा आमदार होणार, ही काळ्या दगडावरची रेग आहे आणि ती भेटलीच पाहिजे. त्या माध्यमातून माझ्या सर्वसामान्य कार्यकर कार्यकर्त्याला किती प्रयत्न करायला लागले तरी मी करणार, शेवटच्या टोकाची भूमिका घ्यायला लागली.
प्रश्न असा आहे, महाविकास आघाडी, महाविकास आघाडीकडे सत्यशील शेरकरांचा पक्ष काँग्रेस, बाकीच्यांचे वेगवेगळे पक्ष म्हणजे शिवसेना असेल, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस, ह्या तीनही पक्षाचे उमेदवार इच्छुक आहेत. आता सत्यशील शेरकरांचे सध्या सध्या पवार साहेबांशी संबंध अतिशय जवळीकचे ते निर्माण झालेले आहेत. पवार साहेब मागे काही महिन्यांपूर्वी शेरकरांच्या निवासस्थानी आले होते, त्यावेळेस ते असं म्हणाले होते की ही जुन्नरची जागा राष्ट्रवादी काँग्रेसची आहे. सध्या शेरकरांचा कल शरद पवारांकडे अधिक दिसतोय. मग सत्यशील शेरकर शरद पवारांच्या पक्षामध्ये येतील का, हातामध्ये तुतारी घेतील का, काय वाटतं?
शंभर टक्के शरद पवार साहेबांच्या पक्षामध्ये दादा येणार आणि ही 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 जागा तो म्हणजे आपल्या जुन्नर श- याला भेटणार, म्हणजे तुतारीला भेटणार आणि शंभर टक्के दादा इथं आमदार होणार. हे क- एवढं मी तुम्हाला आकर्षक.
इथे इथे शिवसेना इच्छुक आहे, शिवसेनामध्ये उमेदवारी आम्हालाच पाहिजे.
हा हा हा
खासदार शरद पवारांच्या पक्षाचा झाला, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे जे मूळ राष्ट्रवादी शरद पवारांची आहे त्यांचं म्हणणं आहे उमेदवारी आम्हालाच मिळावी.
हा हा
हे त्रांगडं सुटणार कसं? शेरकरांना उमेदवारी कशी मिळणार? शेरकरांकडे कारखाना सुद्धा आहे.
दादांक कारखाना असला तरी दादा आता नव्याण्णव टक्के लोकांचं म्हणणं असं आहे का यंग चेहरा पाहिजे ना आपल्याला आपल्या तालुक्यात, आणि तो दादांच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने.
मोहित ढमाले पण यंगच आहेत, माऊली खंडागळे कुठे काठीवर आलेत?
नाही नाही पण सगळ्यात महत्वाचा ना तरुण पिढी ही सगळ्यात दादा काय आकर्षित आहे आणि दादांच्या माध्यमातून हे तिकीट दादांनाच भेटणार आणि शरद पवार साहेब शंभर टक्के दादांनाच देणार, एवढं मी तुम्हाला फुल कॉन्फिडन्सने सांगतो साहेब. असे
तालुक्याचे विद्यमान आमदार अतुल बेनके यांचं पाच वर्षाचं काम कसं राहिलं?
त्यांचं काम चांगलं राहिलेले, चांगले चांगलं राहिलेले.
माजी आमदार शरद सोनवणे,
दादांचं पण चांगलं राहिलेले,
भाजप नेते आशाताई बुचके,
त्यांचं पण काम चांगलं राहिलेले,
मग त्यांचं काम चांगलं असताना सत्यशील दादांकडे कारखाना असताना तुमच्यासारख्या युवकांना सत्यशील शेरकरच आमदार झाले पाहिजेत, बाकीचे नको असा हा अट्टहास का आणि शेरकर आमदार का झाले पाहिजेत?
कारण दादांचं काम चांगले आहे, युवा पिढीला चांगला जीव लावतात, सर्वसामान्य लोकांमध्ये फिरतात आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय असा की प्रत्येकाला विचारपूस करतात. तर असा विषय बाकीचे एवढे जे नेते ते विचारती नाही आणि दादा माणसा माणसात आहेत असा विषय सर्वसामान्य लोकांमध्ये कंटिन्यू असतात, कोणच्या सुखदुःखात असतात, दसकिरेत असतात, लग्नात असतात, असतात असं.
आता मला सांगा, सत्यशील शेरकर विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष आहे, म्हणजे अल्पावधीमध्ये त्यांनी कारखाना चांगला चालवला, बाजूचा भीमाशंकर कारखाना आहे, परंतु या कारखान्यामध्ये ते बाजारभाव चांगला देऊ शकले नाही त्या तुलनेमध्ये, म्हणजे विघ्नहरचा बाजारभाव कमी असं नाही, पण लोकांची ती तक्रार भविष्यकाळामध्ये असू शकते, टीका होऊ शकते, कसं पाहणार?
हा बरोबर. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे दादांना कामगार वर्ग किंवा ऊसतोडीवाले लोक आहेत, सगळा का कारखाना चालवायचा आहे, सगळं बघून त्यांना सगळा मेंटेनन्स हे करून शेतकरी वर्ग बघून मग त्यांना बाजारभाव तो ठरवायला लागतो. आणि भविष्य काळात पुणे आपल्या महाराष्ट्रात एक नंबरचा म्हणजे देशात एक नंबरचा कारखाना आपला आहे, पण सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे असा की पुणे जिल्ह्यात एक नंबरचा कारखाना बाजारभाव हा दादा नक्की देणार, हे मी तुम्हाला.
भीमाशंकरचा बाजारभाव विघ्नहरपेक्षा जास्त आहे.
विघ्नहरचा बाजारभाव काही दिवसांनी त्याच्या डबल असणार आहे, एवढं पण मी तुम्हाला सांगतो.
आता मला सांगा, शरद सोनवणे, आशाताई बुचके, विद्यमान आमदार अतुल बेनके या सगळ्यांना डावलून सत्यशील शेरकर यांनाच उमेदवारी का द्यावी?
कारण दादा दादा हे सगळ्यांमध्ये मिसळलेले आहेत, दादांचा स्वभाव रॉयल आहे, दादा एकनिष्ठ आहे, प्रामाणिक आहे, सगळ्यांसंग चांगले राहतात, बोलतात आणि त्याच्यामुळं यु युवा पिढीचं अट्रॅक्शन हे सत्यशील दादांक जास्त आहे आणि नव्याण्णव टक्के लोकांचं असं प्रामाणिक मत आहे की सत्यशील दादाच आमदार झाले पाहिजे. आता मी गावागावात सर्वे करतोय, प्रत्येक ठिकाणी फिरतो, त्यांचं सगळ्यांचं असंच म्हणणं आहे की सत्यशील दादाच आमदार झाले पाहिजे आणि नवीन चेहरा पाहिजे ना आम्हाला. आता आम्ही सगळे हा हा कारण प्रत्येकाला सगळ्यांना संधी देऊन बघितलेली आहे.
म्हणजे चेहरा नवा सत्यशील शेरकर हवा, बाकीच्यांनी काय करायचं?
तालुक्यात आपल्या सगळ्या लोकांनी बघितले कोण कसं काम करते, काय करते. आज आप साहेब तुम्हाला सांगतो, जुन्नर आपला कारखाना देशात एक नंबरला आहे, तसा जुन्नर तालुका सुद्धा पाच वर्षाच्या आत दादा जर आमदार झाले तर याच्यापेक्षा जास्त पुढे जाणार, एवढं मी तुम्हाला सांगतो साहेब.
जर महाविकास आघाडीकडून सत्यशील शेरकर यांना उमेदवारी भेटली नाही तर शेरकरांची पुढची भूमिका काय असेल आणि तुम्ही कार्यकर्ते म्हणून तुमची भूमिका काय राहील?
सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे असा, दादांची काय भूमिका असणार आहे ते दादा म्हणजे दादा अपक्ष लढू शकतात किंवा दादांना आम्ही तुतारीच घ्यायला लावणार आहे. आणि दा जर दादांना उमेदवारी नाही भेटली, माझ्यासारख्या पूर्ण जुन्नर तालुक्यातले जेवढे कार्यकर्ते किंवा जुन्नर तालुक्यातले सगळे माणसं आहेत आपली, मी डायरेक्ट आत्मदहन करण्याचा निर्णय घेणार आहे त्यावेळेस जर तिकीट नाही भेटलं.
पण असा आतताईपणा का?
हा, कारण दादा म्हणजे सगळ्यात महत्वाचं, दादा हे एक रॉयल व्यक्तिमत्व आहे. दादा दादांशिवाय या जुन्नर तालुक्याला, सत्यशील दादांशिवाय ना या तालुक्याला कोणताच पर्याय नाही. जसं शेठबाबांनी कारखाना उभा केला, त्याच्यात पाच हजार लोक असतील त्यांना रोजगार दिला, तसं दादा सुद्धा आमदार झाल्यानंतर काहीतरी मोठी एक इंडस्ट्री उभी करतील, तसे दा पन्नास साठ हजार लोकांना सुद्धा ते रोजगार उपलब्ध करून देऊ शकतात. हा माझा म्हणजे त्यांच्या स्वभावावरून मला एक एकंदरीत वाटतं. दरवर्षी कमीत कमी दीडशे दोनशे मुलं आपल्या कारखान्यात कामाला भरती होती, हे कायच्या माध्यमातून होती, काहीतरी त्यांना रोजीरोटी त्यांची चालली पाहिजे, काहीतरी त्यांना भेटलं पाहिजे, हा महत्वाचा विषय.
सत्यशील शेरकरच आमदार होणार एवढा कॉन्फिडन्स कसा?
सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे असा की दादांना उमेदवारी भेटणारच आहे आणि भेटल्यानंतर दादा आमदार होणारच आहे आणि आमदार झाल्यानंतर मी एकटा शिर्डी पायीवारी करणार आहे. मी साईबाबांना बोललोय आणि दादा आमदार झाल्यानंतर मी शिर्डी पायवारी करणार आहे. या निर्णयावर मी पूर्णपणे ठाम आहे. साईबाबांचा आशीर्वाद सत्यशील दादांच्या पूर्णपणे पाठीमागं असल्यामुळं त्या कॉन्फिडन्स मी पूर्णपणे बोलत आहे.
विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून जुन्नर आंबेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांचा प्रपंच उभा राहिला आहे हे कोणीही नाकारू शकणार नाही. विघ्नहर कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय माजी खासदार निवृत्ती शेठ शेरकर यांनी पदरमोड करून या कारखान्याचं लायसन त्यावेळी दिल्लीवरून आणलं. अतिशय निष्प्रभ पद्धतीनं, अतिशय पारदर्शकपणे शेठबाबांनी कारखाना चालवला. त्याच्यानंतर स्वर्गीय सोपान शेठ शेरकर यांनी सुद्धा कारखाना चांगला चालवला आणि या दोघांच्याही पावला पाऊल ठेवून सत्यशील शेरकर यांनी सुद्धा कारखाना चांगलाच चालवलेला आहे. युवक वर्ग सत्यशील शेरकर यांच्या पाठीशी मोठ्या प्रमाणात आहे. जर पवार साहेबांनी सत्यशील शेरकर यांचा उमेदवार म्हणून विचार केला आणि सत्यशील शेरकर जर शरद पवार यांच्या पक्षामध्ये आले आणि अशा तरुणांनी साथ दिली तर सत्यशील शेरकर आमदार होऊ शकतात. आता पाहूया शरद पवार नेमकं सत्यशील शेरकर यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात घेत आहेत की त्यांच्या शेरकरांच्याच पंचाच्या पक्षाला उमेदवारी देत आहेत का स्वतःच्या पक्षाला उमेदवारी देत आहेत का जुन्नरची विधानसभा महाविकास आघाडीतून शिवसेनेला सोडतात. हे एक निश्चित आहे, सत्यशील शेरकर यांना उमेदवारी दिली तर जुन्नरची विधानसभा शरद पवारांना मिळवणं अधिक सोपं जाऊ शकतं. अर्थात निर्णय काय घ्यायचा आहे, उमेदवारी कोणाला द्यायची हा त्यांचा प्रश्न आहे. पाहूया भविष्यकाळामध्ये उमेदवारी कोणाला मिळते आणि सत्यशील शेरकर कशा पद्धतीनं आमदार होत आहेत. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Shiroli Budruk.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.